जर 2 एकरसाठी 200 किलो खत जर घेणार असोल 200 किलो, तर 200 किलोमध्ये NPK जर आपण घेणार असतो तर कसं घ्यायचं? कसं घ्यायचं? समजा 1 एकरचं उदाहरण घ्या अगोदर. 1 एकरमध्ये 100 किलो, 2 एकरमध्ये 200 किलो विभागून घ्या त्याला. तर 1 एकरमध्ये आपल्याला 100 किलो खत टाकायचं आहे NPK. तर NPK 100 kilo टाकायचं आहे, तर NPK 100 kilo तुम्ही घेऊ नका. कसं करायचं? 100 किलो आपल्याला जर NPK रासायनिक खत टाकायचं आहे तर त्याच्या तिथं प्लांट बायोग्राफ पूर्ण करा सॉईलचा. तिथं आपल्याला द्यायचं आहे 65 किलो NPK घ्या. किती घ्या? 100 किलोच्या ऐवजी 65 किलो NPK घ्या. त्याच्यानंतर समतोल खताचा डोस आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो, त्यासाठी सांगतोय समतोल खताचा डोस 1 एकरला कसा टाकायचा हे सांगतोय. तर 100 किलो आपल्याला खत टाकायचं 1 एकरला.